सोलापूरमध्ये भर सभेत पोलिसांनी दिली नोटीस. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान आणि 23 नोव्हेंबर रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागलं आहे. सध्या अनेक नेत्यांकडून विविध मतदारसंघात जाहीर सभा घेतल्या जात आहेत. या सभांमधून आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांची सोलापूरमध्ये जाहीर सभा पार पाडली. मात्र या सभेच्या आधी व्यासपीठावर असदुद्दीन ओवैसी यांना पोलिसांनी नोटीस दिली. त्यामुळे या सभेस्थळी एकच चर्चा रंगली. दरम्यान प्रक्षोभक विधाने करू नये अशी नोटीस पोलिसांकडून असदुद्दीन ओवैसी यांना देण्यात आली. मात्र यानंतर सभेत बोलताना असदुद्दीन ओवैसी यांनी पोलिसांनी दिलेल्या नोटिशीवर भाष्य करत तुफान फटकेबाजी केली. पोलिसांनी नोटीस दिल्यानंतर ती नोटीस नेमकी कशा संदर्भात होती हे असदुद्दीन ओवैसी यांनी भर सभेत वाचून दाखवलं. तसेच या संदर्भात बोलताना त्यांनी म्हटलं की, मला हे लव्ह लेटर दिले, माझ्या सासरच्यांकडून नोटीस आली, कारण ते जावयावर खूप प्रेम करतात. I love you असं वक्तव्य असदुद्दीन ओवैसी यांनी सभेत केलं. त्यांच्या या विधानानंतर सभेतील उपस्थितांमध्ये मोठा हशा पिकला.